राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत इथल्या जिल्हा उपजिल्हा रुग्णालयामध्ये कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर पार पडलंय. यावेळी अठ्ठावीस महिलांची दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करण्यात आली, अशी माहिती उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नवनाथ आव्हाड यांनी दिली. राज्यामध्ये सर्वत्र राष्ट्रीय कुटुंब कल्याण नियोजन योजना सुरू आहे आणि ह्या योजनेअंतर्गत सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये शस्त्रक्रियासुद्धा होत आहेत. त्या अंतर्गत महिलांची विनामूल्य कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली जाते. इथल्या जिल्हा उपजिल्हा रुग्णालयामध्ये शुक्रवारी चौदा फेब्रुवारीला कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. यावेळी नाशिकमधील डॉक्टर वसंत जमदाडे यांच्यासह अठ्ठावीस महिलांची दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया केली. शिबिर यशस्वीतेसाठी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नवनाथ आव्हाड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हेमंत अहिरराव, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर हर्षदा जाधव, भूलतज्ञ डॉक्टर सुचिता वाघमारे आदींसह doctor Ved Nikam, doctor Abhijit Nikam, doctor Jeevan Deshmukh आणि उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य कर्मचाऱ्यांनी परिश्रमही घेतलेत.
काय सांगाल सर, आजचे किती ऑपरेशन झाले?
राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत आज उपजिल्हा रुग्णालय चांदवड या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अहिरराव, रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आव्हाड सर यांच्या समवेत रुग्णालयाचे सर्व वैद्यकीय अधिकारी, तालुक्यातील सर्व वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे, त्यांच्या समवेत काम करणारे सर्व आरोग्य कर्मचारी यांच्या माध्यमातून आज उपजिल्हा रुग्णालय चांदवड या ठिकाणी महिलांच्यावर दुर्बिणीद्वारे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यात आला. त्यामध्ये एकूण अठ्ठावीस महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि त्या सर्व महिलांचेवर जिल्हा स्तरावरून आमच्या समवेत उपस्थित असलेल्या पथकाच्या मदतीने अठ्ठावीस महिलांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली.